आई ग.
करू मी?
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Aditya creation शहात्तरवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एडिट करणार आहोत. इंस्टाग्राम व्हिडिओ चालू आहे, काय करावं या मुलाचं. तर व्हिडिओ मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करण्यासाठी लागणार आहे दोन ॲप्लिकेशन, एक म्हणजे capcut, दुसरं म्हणजे सुपर व्ही पी एन. तर मित्रांनो, capcut ॲप चालवण्याच्या आधी अगोदर व्ही पी एन कनेक्ट करून घेतो. तर मित्रांनो, व्ही पी एन कनेक्ट झाल्याच्यानंतर बॅकला येऊन capcut ॲप ओपन करून घेतो. capcut ॲप ओपन झाल्याच्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्हाला डाउनलोड मटेरियलमध्ये व्हिडिओ दिला आहे, ती व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्या. तर व्हिडिओ ॲड झाल्याच्यानंतर अशा अशा प्रकारे व्हिडिओ दिसणार आहे. तर <clears throat> व्हिडिओवरती टच करून स्लाईड करून खाली एक्स्ट्रा ऑडिओ या नावाने एक काय म्हणते तिकडे, तर एक्स्ट्रा ऑडिओ करून घ्या. एक्स्ट्रा ऑडिओ झाल्याच्यानंतर व्हिडिओ आणि ऑडिओ दोन्ही साईडला होतील. तर आपण आता बीट लावून घेऊ. ऑडिओवरती क्लिक करून थोडं खाली स्लाईड करून घ्यायचं आहे. तर पहिला बीट मार्क इथं आहे मित्रांनो. ॲड बीटवरती क्लिक करून थोडं झूम करून बघा. चार फे चार सेकंदाच्या अलीकडे वीस फेवरेटपाशी पंचवीस फेवरेटवर तुम्ही झूम बॅक करतो. ॲड बीटवरती क ॲड बीट करून घेतो. थोडं समोर येऊन दुसरा बीट इथं आहे पाच सेकंदापाशी वीस फेवरेटपाशी आहे. झूम बॅक करून बीट्सवरती जाऊन ॲड बीट करून घेतो. थोडं समोर स्लाईड केलं तर इथ इथं एक बीट आहे बघा. आपल्याला व्हिडिओ बघून तुम्ही बीट लावा, तसं काही नाही. समोर जाऊन इथे इथे एक बीट बीट आहे, ॲड बीट करून घ्या. थोडं इथे इथे एक इथे एक बीट आहे, व्हिडिओ बघून तुम्ही बीट ॲड करून घ्या. थोडं समोर जाऊन इथे एक बीट मार्क आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे सर्व बीट मार्क आपले लावून झाले आहेत. तर राईट करून व्हिडिओवरती क्लिक करून खाली स्लाईड करून घ्यायचं आहे. रिप्लेस या नावा नावाने एक ऑप्शन मिळेल, त्याच्यावर टच करून आपल्याला फोटो घ्यायचा आहे. सनी भैया जाधवचा फोटो घेतो, व्यवस्थितरित्या झूम करून घेतो. आता बीट मार्कनुसार त्याला स्प्लिट मारून घेतो आपण. स्प्लिट मा स्प्लिट मारण्यासाठी फोटोवरती टच टच करून स्प्लिट समोर एक स्प्लिट नावाचा ऑप्शन आहे, तर अशा प्रकारे माझे स्प्लिट मारून झालेले आहेत. तर समोर येऊन दोन नंबरच्या इमेजवरती टच करून घेतो. याला आता ॲनिमेशन लावून घेतो. त्या ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती जाऊन पॉप इन कँडी या नावाने ॲनिमेशन बघायला मिळेल. एक नंबरलाच आहे. हे ॲनिमेशन लावून घेतो. दोन नंबरच्या इमेजेसवरती टच करून ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोवरती जाऊन वेव अँड स्लाईड या नावाने एक ॲनिमेशन आहे, ते आपण ॲनिमेशन शोधून ॲड करून घेऊ. इथं आहे वेव अँड स्लाईड. तीन नंबरच्या इमेजवरती टच करून ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोवरती जाऊन इथं ॲनिमेशन हुडकायचं आहे आपल्याला स्ट्रेच अँड डिस्टोर्ट नावाचा. मी ॲनिमेशन शोधतो. तर इथं आहे स्ट्रेच अँड ॲनिमेशन डिस्टोर्ट या नावाने ॲनिमेशन आहे. तर समोरच्या इमेजेसवरती टच करून ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोवरती जाऊन इथं एक ॲनिमेशन आहे बिसेकट टू या नावाने. तर मी ॲनिमेशन सापडला आहे मला, बिसेकट वन या नावाने आहे, मी ॲड करून घेतो. तर समोरच्या इमेजवरती टच करून ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोवरती जातो. इथं झूम वन या नावाने ॲनिमेशन आहे, ते ॲड करून घेतो. तर लास्टच्या फोटोच्या ॲनिमेशनवरती जाऊन इथे कॉम्बोवरती जाऊन वेव ॲब्झॉ ॲब्झॉर्प्शन या नावाने ॲनिमेशन आहे, ॲनिमेशन शोधून ॲड करून घेतो. तर अशा प्रकारे सर्व ॲनिमेशन आपले लावून झालेले आहेत. तर आपण आता व्हिडिओ इफेक्ट लावून घेऊ. तर तीन नंबरच्या इमेजेसपाशी येऊन व्हिडिओ if आपल्या इफेक्टवरती जाऊन व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे आणि मिरर थ्री हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. स्लाईड करून स्प्लिटवरती जाऊन mirror three mirror three effect बघायला मिळेल. ॲडचं ॲडजस्टवरती जाऊन ॲडजस्ट करून घेऊ बरोबर. अशा प्रकारे ॲडजस्ट झाल्यावर लेंथ फोटो इतकी करून घेऊ. तर अशा प्रकारे दिसणार आहे हा इफेक्ट. चार नंबरच्या इमेजपाशी येऊन बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. ट्रेंडिंगमध्येच इफेक्ट बघायला मिळेल. हे एलिमिनिस डोपेलँगर या नावाने इफेक्ट आहे, ॲड करून घ्यायचा आहे. तर हे थोडा समोर घेऊन ॲड करायचा आहे. पन्नास टक्के इफेक्ट ॲड करून घेऊन लेंथ कमी करून घ्यायची आहे. सहा नंबरच्या इमेजपाशी येऊन व्हिडिओ इफेक्टवरती जाऊन तर स्क्रॉल करून बटरफ्लायवरती जायचं आहे. बटरफ्लायवरती जाऊन गेल्याच्या नंतर बटरफ्लाय ड्रीम या नावाने इफेक्ट आहे, ॲड करून घ्यायचा आहे. लेंथ कमी करून घ्यायची आहे. लास्टच्या फो लास्टच्या फोटोसाठी व्हिडिओ इफेक्टवरती जाऊन स्प्लिट फिकर ट्रेंडिंगमध्येच इफेक्ट बघायला मिळेल. इफेक्ट ॲड करून घेऊ. हा पण इकडे पण हा पण इफेक्ट पन्नास टक्केच ॲड करून घेऊ आपण.
तर समोर येऊन व्हिडिओ इफेक्टवरती जाऊन ओपनिंग अँड क्लोजिंगवरती जाऊन एक इफे एक इफेक्ट हुडकायचा आहे. आता एक्स ग्लॉन एक्स ग्लॉनल स्पॉट या नावाने इफेक्ट आहे, ॲड करून घ्यायचा आहे. याची लेंथ थोडी वाढवून घ्यायची आहे. अशा प्रकारे लेंथ वाढल्याच्या नंतर बॉडी इफेक्टवरती जाऊन इथे एक इफेक्ट बघायला मिळेल, ह्युरिकॅन या नावाने ॲड करून घ्यायचा आहे. याची लेंथ कमी कमी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ रेडी झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून जा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरती शेअर या ऑप्शन ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचा आहे. व्हिडिओ गॅलरी सेव्ह होण्यास सुरुवात.